श्री स्वामी समर्थ सतत येणाऱ्या अडचणींमुळे नाराज होऊ नकोस आजच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस पुढच्या क्षणाला तुझ सर्व दुःख संपून जाणार आहे ऐकून की भाग्यवान ठरशील अरे बाळा स्वामींसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे आजचा संदेश खास असणार आहे अडचणीतून मार्ग काढत बाळा आज इथंपर्यंत पोहोचलास कोण होतं तुझ्यासोबत साथ देणारं जरा आठव बरं तू एक तास राहून खंबीर इथवर आलास खूप गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध घडल्या तुझ्या आयुष्याच्या प्रवासात तरीही तू कधी तक्रार केली नाही बाळा सुखदुःखाच्या सहवासात मी जाणून आहे तुझं दुःख काय आहे मला माहिती आहे सगळे दिवस तुला सारखेच आहे काळजी करू नकोस बाळा तुझे दिवस आता बदलणार आहे तुझ्याकडं काय होतं बाळा कर्तृत्वानं कष्टानं तू आजचा दिवस घडवून आणलास वेगळा संस्कारानं घडत असत दिव्यरत्न मीत मी तर आहे त्याला फक्त निमित्त मात्र फक्त एक दार बंद झाला असला तरी अनेक दरवाजे तुझ्यासाठी उघडले आहेत बाळा जो मार्ग तुझ्या हितासाठी असेल त्याच मार्गावर मी कायम तुला दिसेल चूक नसतानाही काही वेळेस शांत राहण्याची कला प्रत्येकाला जमेलच असं नाही तू अडचणीत असतानाही तुला एकटं सोडण्यातील मी नाही स्वामी माऊली असे सर्व ठाई तुझ कल्याण करण्याकरता फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी स्वामी नाम रुजावा मनोमनी चित्त अखंड ठाई ठाई बाल तुझी वेळ चांगली नव्हती ज्या परिस्थितीचा फायदा अनेकांनी घेतला तुझी वेळ आली की वाईट लोक दूर होऊन तुला येणारच चांगला दिवस बाळा प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर तुला आशीर्वाद मिळेल हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थना टाईप कर लक्षात घे बाळा जिथं कुंपणच शेत खात असेल तिथं शेताला दोष देऊ नकोस तुझ्या विश्वासाला पात्र न ठरणारी असतील तुझी माणसं तर दोष स्वतःला देऊ नकोस बाळा तू नेहमीच इतरांचा विचार करत आलास ज्या दिवशी थोडासा स्वतःचा विचार केलास त्या क्षणाला तू त्यांच्या नजरे स्वार्थी झालास तुझ्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात त्यांच्याकडे लक्ष देईल तर विखुरले मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल बाळा हा संदेश शेवटपर्यंत ऐक तुला अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो शांत राहा संयम ठेव जे घडलं ते वाईट होत पण पुढे जे घडणार आहे ते अद्भुत असणार आहे विश्वास ठेव बाळा तुझ्यासाठी काहीतरी लिहून ठेवलं होत पण तुझ्या कर्माने ते पुसून टाकलं तुझ्यात जीवनाचं प्रारब्धच होत जे तुझ्याच स्वभावाने लिहून टाकलं विश्वास ठेवण्याआधी विचार कर चुकीचा निर्णय घेण्याआधी विचार कर मी कायमच तुझ्यासोबत आहे प्रत्येक सूर्यदाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर समजूतदारपणा कुठे खरेदी करता येत नाही तो वेळेनुसारच मिळत असतो समजूतदारपणा यायलाही वेळेसमोर खंबीर होऊन उभं राहावं लागत असतं बाळा आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार सांगितलेल्या मार्गावर चालत राहा तुझी मनोकामना पूर्ण होणार पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार बाळा ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत आहेच आहेस तुझे कष्ट आता संपणार आहे हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे बाळ तू आजवर अनेक वेळा अनेक अडचणी स्वतः सोडवला तुझ्याकडे ती क्षमता आहे प्रत्येक परिस्थितीत तू सहज शक्य केला आहेस घेतले मी अनेक रूप तुझ्या कल्याणाकरिता प्रत्येक वेळी तुझी भक्ती ठरली खरी माझ्यावरील असलेल्या प्रेमाकरिता अरे बाळ नेहमीच तू माझे आभार मानत असतोस पण आज मी तुझे आभार मानतो बाळा कारण तू तु तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस बाळा अरे तुला अडचण येणार नाही बाळा कारण तुला माझा आशीर्वादाचा हात असणार तू ठरवलेली योजना पूर्ण करताना तुला माझी मदत होणार अरे सर्व प्रश्न सोडवून सुटत नाही तर काही प्रश्न सोडून दिले तर आपोआप सुटणार तुझं आजचं दुःखही पुढच्या क्षणात सुखात बदलणार योग्य वेळ आली कि तुला तु तु की तुला सर्व काही दिसेल तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कार्यात मीच असेल तुझी वाट तू चालत राह तुझ्यासोबत चालायला कुणी असो किंवा नसो नेहमी मी असेल बाळा माझं अस्तित्व निरंतर आहे तुला योग्य वेळी जाणवणार डोळे बंद करताच तुझी प्रार्थना मला पोहोचणार अरे लक्षात असू दे बाळा संकट सुद्धा तू खचला नाहीस खंबीर आहेस मला समाधान वाटलं म्हणून तर तू माझा सर्वात प्रिय बाळ आहेस अरे अशक्य आहे ते जे आजपर्यंत झाले नाही शक्य आहे तुला ते जे इतरांना शक्य नाही चमत्कार घडणार असा आज जे आजवर घडलं नाही बाळ असतात असे काही चुकीचं वागतं नाही काही गैर वाटत नाही पण मनाला लाज वाटते काम करताना चांगलं काही असे अरे असे विचार करता तरी कसा चुकीच्या गोष्टीची जाणीव नाही जरा सुद्धा तुझ्या अडचणीत तुला परमेश्वर साथ देणार तरी कसा तू स्वतःला जेवढं ओळखत नाहीस त्याहून आधी मी तुला जाणतो चांगल्या मार्गाने जाणाऱ्या माझ्या बाळाला प्रत्येक पावलावर मी खरी साथ देतो अरे बाळा आज तू हा संदेश ऐकलास मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला या तु ना यातच मला सगळं आलं अरे चांगलपणा ठेव पण कोणी त्याचा गैरफायदा घेणार नाही हेही लक्षात ठेव आजपर्यंत तू सगळ्यांसाठी करत आलास ना मग मीही अखंड तुझ्यासोबत आहे हे ध्यानात ठेव चूक सुधारणेची वेळ प्रत्येकाला मिळते पण ज्याला कळेल तोच वळेल वेळेत ज्याला जारी होणार तोच खरा चमकणार